वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी व्हावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी कष्टकरी संघटनेकडून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घालत आंदोलन करण्यात आलं होतं. आदिवासींच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करून सरकार जाणीवपूर्वक फसव्या योजना आणू पाहतोय, असा आरोप यावेळी कष्टकरी संघटनेकडून करण्यात आला होता. कष्टकरी संघटनेने पुकारलेल्या या आंदोलनात पालघर जिल्ह्यातील हजारो आदिवासी शेतमजुरांनी सहभाग घेतला असून यावेळी पालघर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. लवकरात लवकर वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी यावेळी कष्टकरी संघटनेने निवेदनाद्वारे पालघर जिल्हाधिकारी यांच्याकडे केली असून यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली होती.
चांद व मंगळ लाटाचा हक्क मान्य करा.
एकासाठी खोलतात, आमच्यासाठी पण खोलायला लागेल. तुम्ही सरकारची विनंती करा, काम करते.